महाराष्ट्रामध्ये सध्या नेते मंडळी धार्मिक आणि जातीय मुद्दे उकरून काढतायत आणि अशामध्येच महाराष्ट्राचं महापनन पुराव्यानिशी सिद्ध करणाऱ्या एक घटना घडलेली आहे, ते सुद्धा संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या पुण्यामध्ये. पुण्याच्या रास्तापेठेमध्ये एका महिलेच्या भावाचा मृत्यू झाला आणि या महिलेच्या मदतीला कुणीही नव्हतं. अखेर या महिलेच्या मदतीला पुण्यातील जावेद खान आणि मायलेक साठे धावून आले. जावेद खान यांनी रमजानचा महिना सुरू असताना कोणताही विचार न करता सर्व कामं बाजूला ठेवून मदतीसाठी तत्काळ होकार दिला आणि ते थेट त्या ज्येष्ठ भगिनीच्या मदतीकरता धावले. जावेद खान यांनी प्रथम ससून रुग्णालयाचं शवगृह गाठलं, त्यानंतर मृतदेह सुपूर्द केल्यानंतर जावेद खान यांनी स्वतः हिंदू पद्धतीनं अंत्यसंस्कार केले. सध्या राजकारण्यांकडून हिंदू मुस्लिम असे धार्मिक वाद अगदी कबरीमधून उकरून काढले जातात आणि त्यामध्ये पुण्यातल्या जावेद खान रमजानमध्ये जावेद खान यांनी रमजानमध्ये दाखवलेली ही समतेची गुढी खरोखरच कौतुकाची बाब आहे.
इथे रास्ता पेठेमध्ये दोघे भाऊ बहीण राहत होते आणि याच्यामधल्या जो भावाचा मृत्यू झाला त्यानंतर जी वृद्ध बहीण होती तिच्यासमोर त्या अंत्यसंस्काराचे प्रश्न उभे राहिले आणि या अंत्यसंस्काराच्या बाबतीत आता कोणी पुढे यायचा हा जेव्हा प्रश्न उभा राहिला तेव्हा अर्थातच शेजारी जे साठे होते त्यांनी पहिल्यांदा या बाबतीत पुढाकार घेतला की या कुटुंबाच्या बाबतीत किंवा या दोघा भावा बहिणींना हा आधार देण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा काय माहिती मिळाली आणि ह्या कुटुंबाची इथे राहा केव्हापासून राहत होते आणि काय प्रकार घडला?
मी अ, भारतीय विद्यापीठ इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये डॉक्टर विश्वजित कदम यांच्याकडे काम करतो आणि काल स परवा सायंकाळी माझ्या मिसेस सौ उल्का साठे यांचा मला फोन आला की ते आपल्या शेजारच्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या जयश्री काकू आहेत, त्यांचा भाऊ ते घरातच मरण पावलेले आहेत आणि ते एकटेच आहे आणि अतिशय र- ते आक्रोश करतात, ते ते रडतात, ते तुम्ही ताबडतोब या, आपल्याला त्यांना मदत करायला हवी. आणि मी पण अ, एकदम घाईवरून गेलो, परंतु मी माझ्या मिसेसचं बोलणं संपलं, दुसरा फोन डायरेक्ट जावेदला जावेद खानला केला मी. जावेद आजचं काम मला माहिती होतं, तो एक माझा चांगला मित्र आहे. कोरोनामध्ये त्यांनी ज्यांचं कोण नाही आहे अशा खूप माहिती त्यांनी केलेल्या आहेत आणि म्हणून सगळ्यात पहिले माझ्या मनामध्ये त्याचं नाव आलं आणि मी त्याला फोन केला. त्यांनी पण अ, क्षणाचा विलंब न करता माझा फोन उचलला आणि म्हणले, जावेद असं असं आपल्याला झाले, तर तू ते करशील का अंत्यविधी? आणि मग तो मला म्हणला, आम्ही करेल म्हणला, तू काय काळजी करू नको.
की आता हे जावेदभाई मुस्लिम आहेत, ते ख्रिश्चन आहेत, तरी देखील हे जे ब्राह्मण कुटुंब आहे त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी ते पुढे आलेले आहेत. विशेष म्हणजे ज्यावेळेस हा मृत्यू झाला त्यानंतर संध्याकाळ झाली होती, त्यामुळे ब्राह्मणांमध्ये संध्याकाळी अंत्यसंस्कार करत नाहीत आणि जावेदभाईंना या अंत्यसंस्कारासाठी जायचं होतं, मात्र त्यांच्यासमोर जी मोठी रात्र होती रमजानमधली ती एक अडथळा ठरत होती, तरी देखील ते सकाळी उठून पुन्हा या अंत्यसंस्कारासाठी उभे राहिले. काय भावना होती तुमच्या मनामध्ये हे अंत्यसंस्कार करताना?
काय नाही, आपल्याला देवाने या कामासाठी निवडले. धर्म, जात, पंथ याच्यापेक्षा माणूस मोठा आहे. माणसाने माणसाची मदत केली पाहिजे. आणि किंकळे हे ब्राह्मण हे आधी मला माहीत नव्हतं, पण आधी मला हे कळलं होतं की माणूस मेला आहे आणि माणूस मेला आहे तर आपण पण माणूस आहोत आणि माणसाला माणसाची मदत करणं भाग आहे ना. आपण नाही करणार अंत्यविधी तर मग कोण करणार? जेव्हा कोणच येत नाही तर कोणीतरी आलं पाहिजे ना. म्हणून देवाने आम्हाला निवडलं आणि आम्ही ते काम कार्य केलं.
यामध्ये जे काही आता समजा दंगली होत आहेत किंवा वेगवेगळं राजकारण काढले जाते, म्हणजे कबरच असेल, इतिहासातले अनेक उल्लेख काढले जातात, हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याची कुठेतरी हे नवीन ट्रेंड आलाय का?
हा, मग हा आला ना ट्रेंड, हे राजकारण आहे सगळं. राजकारण करण्यासाठी आणि मतं मिळवण्यासाठी कोणतरी मग ते दोन्ही दोन्ही बाजूला चालतं बरं का, ते एक बाजूला नाही चालत. हे राजकारण दोन्ही बाजूला चालतं. इथला पण एखादा आमदार काहीतरी उंगली करतो आणि तिथला पण एखादा आमदार काहीतरी उंगली करतो आणि मग हे यांच्यावरती बिर्याणी खातात आणि आपण खाली भांडत राहतो. हे म्हणजे ह्याच्या ह्याला जे बळी पाडतात ती मूर्ख लोक.
निश्चितच आता या संदर्भात जे काही आता पुढं माणसाने जगताना विज्ञान स्वीकारलं पाहिजे का आता हे आपण इतिहासातच रमायला पाहिजे?
अहो, शंभर टक्के विज्ञान स्वीकारलं पाहिजे ना. बघा ना तुम्ही, नासाने त्या सुनीता विलियम्सला नऊ महिन्यानंतर आणली ना परत अवकाशातून. किती पैसे खर्च केले एका व्यक्तीसाठी, किती पैसे खर्च केले आणि आपण काय करतोय, त्या कबरीतच भांडत बसलोय.
तर अशा पद्धतीने जावेदभाई जे सांगतायत त्याच्यावर आपल्याला विचार करण्याची गरज आहे, कारण जो दिवसेंदिवस जातीय सलोखा बिघडत चाललेला आहे त्याच्यामुळे मानवतेच्या भूमिकेवर आपल्याला एक व्हायला हवं आणि मानव म्हणून आपण पुढच्या काळात जगायला हवं, असाच संदेश जावेदभाईंनी दिलेला आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.